ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1980 या शीर्षकाच्या लेखाचा भाग सहावा. दुकान, संध्याकाळची वेळ. स्वामी म्हणतायत, पंडितांनी ग्रंथाची स्तुती केल्यावर आणखीन काय पाहिजे? आत्ताच पंडित जोग येऊन गेले, अर्धा तास ग्रंथ चालला, मग म्हणाले उत्कृष्ट आहे. माझेही बरेच ग्रंथ झाले, पण ग्रंथाचं सगळं काम, लेखन, प्रूफ तपासणं सगळं मलाच करावं लागतं. मी म्हटलं, आमच्याकडे ही मंडळी सगळं करतात. काहींचं म्हणणं निदान 40 रुपये तरी किंमत ठेवायला हवी होती, पण आम्हाला काही बाहेर विक्रीला द्यायचं नाही, इथूनच साधक घेऊन जाणार म्हणून किंमत कमी ठेवली. स्वामी सुषमाताईंना म्हणतायत, काल तुमच्याकडचा गोकुळाष्टमीचा कार्यक्रम फार चांगला झाला म्हणे, रिपोर्ट आलाय. त्यानंतर आज सकाळी या साधिका 2.5 तास कालच्यासारख्या ध्यानाच्या स्थितीत रंगून बसल्या होत्या, खूप आनंदात होत्या. आनंदानं उड्या माराव्या असं वाटतं म्हणाल्या. म्हणजे तुमच्या भाषेत 5वी विकेट पडली. सुषमाताईंचं निवेदन असं आहे याच्यावर, रात्री प्रवचनाच्या वेळी पुन्हा त्या भगिनी त्याच ध्यानाच्या स्थितीत रंगल्या होत्या. स्वामी म्हणतायत सुषमाताईंना, ज्या गोष्टीतून आपल्याला आनंद समाधान मिळेल ते करावं. तसा तो मिळत नसेल तर त्या गोष्टी करून काय उपयोग? तुम्हाला बरेच दिवस कष्ट पडले म्हणून असं वाटतं, पण आता ही माझी आज्ञाच समजा. सहज जमेल तेवढंच करायचं, फार आटापिटा नको. सर्व साधनेपेक्षा गुरुसेवा ही फार मोठी. आपल्याला त्याचं काय फळ मिळतं ते पुढं कळेल, आत्ता नाही. एक लक्षात ठेवावं की सेवा ही कधी फुकट जात नाही. त्यातून तुम्ही इतकं काही केलेलं आहे की ते फुकट कसं जाईल? कधीच फुकट जाणार नाही. सेवा हेच फार मोठं आहे. तुम्ही हे जे सर्व करता ते अनाठाई होतं असं वाटलं असतं तर मी तुम्हाला हे करू नका असं सांगितलं असतं. तुम्ही जे करता ते योग्यच आहे.
अर्थात त्यासाठी फार आटापिटा करू नये, सहज जमेल तेवढं करावं. मी रात्री 11 ते 5 झोप घेतो, दुपारी अर्धा तास पडतो. ती अनेक वर्षांची सवय आहे म्हणून. तुम्ही देखील आता कष्ट कमी करायला हरकत नाही. 50 वय होऊन गेलं, यापुढे जास्त श्रम झेपणार नाहीत. स्वामी पुढे म्हणतायत, बघा एक एक जण ध्यानात कसे वर चाललेत. फार चांगली अवस्था आहे ही. काल एका साधिकेची अशीच अवस्था होती. ती ध्यानात खूप खोल गेली होती. दोन लहान मुलं बरोबर होती, त्यापैकी एक तान्हं मूल मांडीवर होतं. इथं आली, बसली आणि लगेच त्या स्थितीत गेली. 1-1.5 तास त्याच स्थितीत होती. या दुसऱ्या भगिनींची तीच अवस्था आहे. परवापासून माझ्या मनात हाच विचार येतोय, तो मी या मंडळींना बोलून दाखवला की पावसच्या स्वामी स्वरूपानंदजींच्या पहिल्या भेटीत आदल्या दिवशीचं प्रवचन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी अनुग्रहापूर्वी स्वामीजी मला म्हणाले, संप्रदायपूर्वक माझ्याकडे जे चालत आलेलं आहे आणि माझ्या सद्गुरूंनी जे मला दिलेलं आहे ते सारंच्या सारं मी तुम्हाला देत आहे. या त्यांच्या शब्दांचा अर्थ आता मला कळतोय. वास्तविक आपला संप्रदाय शक्तिपाताचा नाही. काही संप्रदायात शक्तिपात प्रमुख असतो, तसं आपल्याकडे नाही. आपल्या संप्रदायात सोहम बोध आहे. तरी गेला महिना 15 दिवसात एक एक व्यक्ती या स्थितीत जात आहे. खरं पाहिलं तर प्रत्येक सद्गुरूंच्या जीवनात एक शिष्य देखील मुक्त होणं कठीण. इथं तर एवढ्यात ही 5-6 मंडळी पलीकडे म्हणजे या स्थितीत गेली. तुमच्या भाषेत 6 विकेट्स पडल्या. मला वाटतं भगवंत कुणाला तरी हाताला धरून आपलं कार्य करून घेतो आहे. म्हणून आपण आपलं काम करत राहावं. किती काळ लागेल ते विचारू नये. हे करण्यात देखील आनंद आहे. पुढे पुढे तर जसं रंगाल तसा आनंदच आहे. काय असतं, ही काही मंडळी पूर्वजन्मीचं सुकृत घेऊन आलेली असतात. शिवाय ये जन्मींची कमाई तिसरी ती पाही गुरुकृपा. यात गुरुकृपा पहिली नाही, गुरुकृपा ही पावसासारखी, तिचा सर्वत्र सारखा वर्षाव होत असतो, पण खालची जमीन कसलेली आहे का नाही यावर अवलंबून असतं. ही जी साधक मंडळी अशी येतात त्यांच्या मनाचे मल विक्षेप हे पूर्ण गेलेले असतात, फक्त आवरण राहिलेलं असतं. तेवढं आवरण सद्गुरू दूर करतात की संपलं. मल म्हणजे नाना प्रकारच्या वासना.
विक्षेप म्हणजे संशय. यांचं मन शुद्ध असतं, त्याचा परिणाम बोध चटकन ग्रहण करण्यात होतो. सद्गुरूंनी आवरण काढलं की तो जीव मुक्तच होतो. एखाद्याला बोधाच्या अंगानंही जाता येतं. एक साधिका म्हणते, कष्टाचं काही नाही, पण कुणीतरी आपलं म्हणायला पाहिजे. स्वामी त्यावर म्हणतात, सद्गुरू सर्वांनाच आपलं म्हणतात, पण प्रत्येकाच्या हिताचं काय ते पाहतात. पण मी बघितलं, आपल्या कल्पना आपण सोडत नाही, संपूर्ण शरणागत, टोटल सरेंडर आपण होत नाही. सद्गुरूंनी म्हटलं सूर्य पश्चिमेकडे उगवला तर शिष्यानं त्या दिशेकडं पाहिलं पाहिजे. इतकं शरणागत होता आलं तर आनंदच आहे, कारण सद्गुरू कुणाचं अनहित करीत नाहीत. सुषमाताई म्हणतात त्यावर, सद्गुरू परीक्षा बघतात का शिष्याची? स्वामी म्हणतात, परीक्षा नको बघायला, पण आपण शरणागत आहोत की नाही हा प्रश्न आहे. सद्गुरू मोठे आहेत हे आपल्याला मान्य असतं, पण आपणही कुणीतरी आहोत असं वाटतं. वस्तुतः सद्गुरूंनी पळा म्हटलं की पळायला लागायचं. हा रस्ता आहे, रस्त्यात कुठं पळू म्हणायचं नाही. त्यांची प्रत्येक आज्ञा पाळली तर आनंद आहे. सद्गुरू तळमळून सांगत असतात, एकदा, दोनदा, 10 वेळा, पण त्यांच्या शक्तीलाही काही मर्यादा आहेत. आता आज ही 9 वाजताच इथं दुकानात आली, कधी एकदम 12 वाजता येते. प्रसाद दिला की इथून जायचं ही आपली पद्धत. बाकीची मंडळी प्रसाद दिल्याबरोबर इथून जातात, पण ही प्रसाद दिला की रडायला लागते. आता काय करणार? इथं कोणी अवेळी आलं तर मला चालत नाही. एकाला मी बोलावलं असेल तर त्या वेळेला दुसरी व्यक्ती आलेली मला चालत नाही. हिच्यासाठी आजवर एवढं केलं तरी ही म्हणते कोणी आपलं नाही. असं का वाटावं बरं? आपलं काय चुकतं ते बघावं. परवा महाशिवरात्रीला हिला पूजा करायची म्हणून मी सकाळचे सर्व कार्यक्रम आखडते घेऊन पूजेला आलो. पण रोज कसे नियम मोडता येतील? मनाला येईल ते बोलत राहते. आज तू इथं एवढ्या लवकर कशाला आलीस? दुसरं कोणी येतं का या वेळेला? जर मी कुणाला इथं मदतीला बोलावलं असेल तर फक्त तीच व्यक्ती येते, तू केव्हाही येतेस. असं चालणार नाही. आज्ञा म्हणजे आज्ञा. मी कडक होऊ शकत नाही, त्याचा फायदा सर्वजण घेतात. माझं कोणी नाही म्हणतेस, मग तुझ्यासाठी खोली बघणं, त्यासाठी पैसे देणं हे कुणी केलं सांग? असो, आज आपण इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया.
श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.